नमस्कार, Aviratraje biradar या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री Amol biradar. आताच आपण पाहत आहोत की महत्त्वाची बातमी आलेली आहे, ती आहे 40 लाख द्या आणि MPSCचा पेपर माहिती करून घ्या. तर एका एजंटचा कॉल हा एका विद्यार्थ्याला जातो आणि कुठेतरी ती कॉल आपल्याला ऐकायला मिळते महाराष्ट्रभर. आणि शिक्षण विभाग सांगतो की नाही, अशा अफवांवर विश्वास ठेवू नका, प्रश्नपत्रिका ह्या सगळ्या सुरक्षित आहेत, अशी प्रश्नपत्रिका कुठे लिखित झालेली नाही. पण हा फोन लावला त्या एजंटनं, हा कोणाच्या म्हणजे परवानगीने लावला किंवा ते कसं काय म्हणते आमच्याकडे सगळी प्रश्नपत्रिका आहे, याचा शोध मात्र शिक्षण विभागाने घ्यायची काही जबाबदारी घेतली नाही. ते काय म्हणतात की आमचा पेपर मात्र सुरक्षित आहे, कुठेही प्रश्नपत्रिका लिखित झालेली नाही असं ते सांगतात. बरं, हा कॉल होता, ह्या घटना खोट्या असतात आपल्या म्हणता येईल का? तर अजिबात नाही, अगदी बरोबर आहे. हा कॉल गेलाय, हा कॉल आता खरा आहे की नाही माहीत नाही, पण आतापर्यंत जे पेपर होतात ते लिकेजच होतात आणि ते वाटल्याच जातात अगोदर, आणि असे पैसे विद्यार्थ्यांकडून लुटल्याच जातात आणि पैसे घेऊनच ह्या परीक्षा घेतल्या जातात. हे त्रिकालबाधित सत्य आहे. हे जर खोटं असतं तर मागे जे आयुक्त तुकारामजी सुपे अटक झाले ते स्वतःहून जेलमध्ये गेलेच नसते, त्यांना पकडूनही न्यायची गरज पडली नसती. त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे की हा घोटाळा झालेलाच आहे, म्हणून स्वतः ते दोषी होते, म्हणून ते जेलमध्ये जाऊन बसले. तर म्हणजे ह्या ठिकाणी जे असे फोन येतात हे अगदी खरं असतं, हे लोक पैसे घेतातच आणि पेपर लिकेज करतातच, याचं कारण आहे आणि ह्याचा पुरावासुद्धा आम्हाला सापडलेला होता. मी कधीही अशा परीक्षा देत नाही, पण सगळ्यांच्या आग्रहाखातर आता एक परीक्षा दिली होती ती महाटेट नावाची, आणि त्या परीक्षेच्या हॉलमध्ये इवन जास्तीत जास्त आम्ही 20 जण असेल फक्त एका हॉलमध्ये पेपर देणारे, तर संपूर्ण सेंटरवरती बरेच विद्यार्थी होते, 2-4 हजार किंवा 20-1 हजारही असतील, काही सांगता येत नाही, खूप मोठं सेंटर होतं ते. पण एका हॉलमध्ये आम्ही 20 जण होतो, तर 20 जणांपैकी 2 जणांच्या प्रश्नपत्रिका ह्या प्रत्यक्ष फाटलेल्या निघाल्या होत्या. सीलबंद पेपर आहे, सीलसुद्धा आपण विद्यार्थी स्वतःहून तोडतो परीक्षेच्या टायमाला, पण असा सीलबंद असणारा पेपर जर फाटका निघत असेल तर याचा अर्थ नक्कीच आहे की ही प्रश्नपत्रिका ओढून तोडून पुन्हा कुठेतरी पाहिल्या गेलेली होती आणि पुन्हा सील लावण्यात आलेला होता, हे सत्य आहे. मग त्या परीक्षा केंद्रावरती ज्यांचे पेपर फाटके निघलेले होते, प्रश्नपत्रिका फाटक्या होत्या, ते मुलं उभे राहिले दोघंही. एक मुलगी होती तिचा पण पेपर फाटलेला होता आणि एका विद्यार्थ्यांचा, तर दोघेही म्हणले की आम्ही 1000 रुपये भरलेत एका प्रश्नपत्रिकेसाठी आणि ही पेपर हा फाटलेला कसा काय निघू शकतो. जे गार्ड होते परीक्षेवरती तर ते म्हणले की मी कळवतो वरिष्ठांना, मी कळवतो, तुम्ही शांत बसा, खूप स्ट्रिक आहे आणि आमच्यावर पण जबाबदारी आहे खूप, आणि तुम्ही पण सांभाळून पेपर लिहा आणि मला पण सांभाळून घ्या, असं ते प्रत्यक्ष म्हणत होते. पण पेपर होईपर्यंत त्यांनी काही वरिष्ठांना कळवलं नाही आणि वरिष्ठांनी काही दखल घेतली नाही की पेपर का फाटलेले निघलेत. पण मी त्या ठिकाणी बोलले एकदम की हे पेपर लिकेज झाले होते, ह्या प्रश्नपत्रिका कुणीतरी घेतलेल्या आहेत काढून आणि सगळ्या पाहून ओढून ताडून घाईघाईमध्ये पाहत आणि त्या फाटलेल्या आहेत आणि पुन्हा सील लावून आता आमच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. तर हे विधान खोटं ठरवण्यासाठी एवढे मोठ्या कॅमेऱ्यांच्या समोर त्या दोन दोन CCTV कॅमेरे लावले होते. तिथं म्हणल्यानंतर कुणी खोटं आहे असं म्हणायला शिक्षण विभागातलं कुणीही पुढं आलं नाही. याचं कारण होतं की ते मान्य करत होते की आम्ही ह्या प्रश्नपत्रिका नेहमीच लिकेज करतो आणि विकतो. आज सुद्धा तीच बातमी आहे की MPSCच्या पेपरसाठी 40 लाख द्या आणि पदवीच विकत घ्या, डायरेक्ट पदच विकत घ्या. अगदी सत्य आहे. ह्या शिक्षण विभागाने पदं विकायलाच सुरुवात केलेली आहे. हे वारंवार पदं विकत आहेत. मग ते ग्रामसेवक असेल, शिक्षक असेल, तलाठी असेल, तहसीलदार असेल, एवन सगळेच पदं यांनी विकायला काढलेले आहेत. म्हणून विद्यार्थ्यांच्या आत्महत्या वाढलेल्या आहेत. विद्यार्थी आत्महत्येसाठी जबाबदार कोण असेल तर ते शिक्षण विभाग आहे. वारंवार हे विद्यार्थ्यांकडून पैसे लुटून हे पद विकत आहे. जोपर्यंत हे पद विकत राहतील तोपर्यंत विद्यार्थी शांत बसणार नाहीत. आज विद्यार्थ्यांचा आक्रोश होत आहे. एक दिवस संपूर्ण महाराष्ट्रातून विद्यार्थ्यांच्या गर्दीचा लोट रस्त्यावर उतरेल आणि या शिक्षण विभागाला धारेवर धरेल. आणि जोपर्यंत शिक्षण विभागाला विद्यार्थी वर्ग धारेवर धरणार नाही तोपर्यंत हे वाटेवर येणार नाहीत. यांना वाटेवर आणण्यासाठी यांना आता काटे घेऊन यांच्या रस्त्यात काटे टाकणंच आवश्यक आहे, कारण की यांनी वारंवार विद्यार्थ्यांना आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त करत आहेत. मेरिटच्या विद्यार्थ्यांना यांनी मुद्दामहून मागे घातलेलं आहे आणि भ्रष्टाचारांची पदे हे भरत आहेत. पदच हे भ्रष्टाचाराने भरत आहेत आणि म्हणून पुढे अधिकारी भ्रष्टाचार करत आहेत. हे जर 40 लाख देऊन विद्यार्थ्यांना पद विकत असतील तर ते 40 लाख पुन्हा आपले जमवण्यासाठी, आपले पुन्हा वापस आणण्यासाठी तो अधिकारी भ्रष्टाचार करेलच. म्हणून अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार केला याच्यात काहीच गैर नाही, कारण पद भरताना हा विभागच पैसे घेऊन पद भरत आहे, भ्रष्टाचाराने भरत आहे, म्हणून भ्रष्ट अधिकारी जन्माला येत आहेत. तर आता गरज आहे की इथून समोर हे लोक जेवढे काही पैसे घेतील तरी ह्यांच्या परीक्षावर बहिष्कार टाकला पाहिजे. पहिली गोष्ट, ह्यांची परीक्षाच नाही दिली पाहिजे, ह्या परीक्षांच्या फीसही नाही भरल्या पाहिजे. हे कोणाचे पदं भरतात तेव्हा बघितलं पाहिजे. ह्यांच्या जोपर्यंत परीक्षावर बहिष्कार टाकला जात नाही तोपर्यंत हा शिक्षण विभाग जाग्यावर येत नाही. यांनी गुणवंत विद्यार्थ्यांची वाट लावलेली आहे. यांनी नको त्या परीक्षा काढून ठेवल्यात आणि सरळ भरत्या ह्या बंद केलेल्या आहेत. नको त्या परीक्षा लावल्यात. D.Ed B.Ed धारकांच्या विद्यार्थ्यांसाठी यांनी TET, Maha TET, CET, FET, MET काय काय परीक्षा लावल्यात आणि गुणवंतांना बाहेर काढले, कारण यांना असे 40-40 लाख लुबाडायचे होते. आणि तेच झालं, लुबाडले अनेकांनी आणि तुकाराम सुपेंसारख्या एखाद्याला जेल पत्करावं लागलं. लुबाडणारे हे अनेक असतात, मोठमोठाले मासे असतात आणि ते याच्यामध्ये सामील असतात, पण एखाद्याच अधिकाऱ्याला हा जेलमध्ये जावं लागतं, तुरुंगामध्ये सडत बसावं लागतं. याचं कारण हा शिक्षण विभागच आहे. आणि ह्या शिक्षण विभागाला वाट दाखवण्यासाठी एक दिवस इथला विद्यार्थी वर्ग हा भगतसिंग बनेलच, बाबू गेनू बनेलच. जसा काही बाबू गेनूंनी इंग्रजांच्या पूर्ण वस्तूंवर बंदी घालण्यासाठी वाहनांचे आडवं पडले होते आणि असहकार चळवळ सर्व क्रांतिकारांनी उभी केली होती. तसे यांच्या परीक्षेच्या बाबतीत असहकार आणि बहिष्कार चळवळ उभी करावं लागणार आणि हे एक दिवस विद्यार्थी वर्ग करेल. पण वाट पाहत आहे विद्यार्थी वर्ग की यांचा भ्रष्टाचार चालतो कुठपर्यंत, यांची जी मजल आहे ती शिक्षण विभागाची मजल कुठपर्यंत आहे याची विद्यार्थी वर्ग आज वाटच पाहत आहे. आज हा शिक्षण विभाग खुश आहे विद्यार्थ्यांच्या वाढत्या आत्महत्या पाहून, पण आज कित्येक कुटुंब विद्यार्थ्यांनी आत्महत्या केल्यामुळे उद्ध्वस्त आहेत. ह्या शिक्षण विभागाला याची काही घेणं देणं नाही, हे फक्त पैसा कसा उकळायचा समाजातून हेच बघत आहे. पण याचे परिणाम मात्र एक दिवस असे होतील की तुमची संपूर्ण शिक्षण व्यवस्था बदललेली असेल आणि त्यावेळेस पूर्ण इंडियन एज्युकेशन सिस्टीम लागू झालेली असेल. तुमची आत्ता सध्या चालू जी शिक्षण व्यवस्था आहे ती पूर्णपणे इथला विद्यार्थी वर्ग स्वतःहून एक दिवस अनलिगली घोषित करेल. तुम्हाला बेकायदेशीररित्या म्हणून घरी बसवल्याशिवाय इथला विद्यार्थी वर्ग राहणार नाही. जर तुम्ही 40-40 लाख उकळता एका एका विद्यार्थ्याकडून आणि पदं विकता तर या हरामखोर शिक्षण पद्धतीला आणि हरामखोर शिक्षण विभागाला धारेवर धरून अनलिगली एज्युकेशन सिस्टीम म्हणून घोषित करावं लागेल. जय हिंद, जय भारत.